Vishwa 24 News, हर पल आपके साथ.
नमस्कार, आपण पाहतात Vishwa 24 News. मंदिर अजून वर्ष भर नाही उघडले तरी चालतील, पण शाळा सुरू करा. डॉक्टर राजन माणिककर. मुंबई. मंदिरे अजून काही वर्ष उघडले नाही तरी चालतील, पण शाळा सुरू कराव्यात, अशी मागणी Republican Party of India Democratic या आंबेडकरी विचाराच्या नोंदणीकृत पक्षाचे राष्ट्रीय महासचिव डॉक्टर राजन माणिककर यांनी सोशल मीडियाद्वारे केली आहे. डॉक्टर माणिककर म्हणाले की कोरोना महामारीच्या दहशतीने संपूर्ण जग त्रासले गेले. जीवितहानी महाभयंकर झाली. अनेक देशांनी कोरोना महामारीच्या प्रभावीपणे मात केली. आपल्याला देशाला लपवलेले कुलूप आता सर्वांनी उघडले आहे. भारतात मात्र कोरोना महामारीचा कहर अजूनही नव्याने जाणवतच आहे. यामुळे शिक्षणाचा बट्ट्याबोळ झाला आहे. बालगोपाळांच्या मनात शाळेत न जाण्याची इच्छाशक्ती प्रबळ होत आहे. यातून देश शैक्षणिक गुणवत्ता गमावून बसेल अशी भेट सावंत असताना शाळा उघडण्याऐवजी मंदिरे उघडण्याची भाषा केली जात आहे. विद्रोही पत्रकार डॉक्टर राजन माणिककर असेही म्हणाले की मंदिरे अजून काही वर्ष नाही उघडली तरी चालतील, पण कोरोनाविरुद्ध तत्काळ प्रभावी उपाययोजना करून सरकारने शाळा त्वरित उघडाव्यात. सरकारला शैक्षणिक महत्त्व कळत नसेल तर राजीनामा देऊन टाळ खुंटत बसावे, अशी प्रतिक्रिया राज्य सरकारला दिली. ऑनलाईन शिक्षण पद्धती म्हणजे नुसता पोरखेळ असून हा बालिशपणा सरकारने थांबवावा, अन्यथा रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया डेमोक्रॅटिकच्या वतीने संबंध राज्यभर टाळ व घंटानाद आंदोलन केले जाईल, असा इशारा यावेळी पॅन्थर डॉक्टर राजन माणिककर यांनी दिली.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa 24 News चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.